समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट. पतंगच्या मांजामुळे दुचाकी सवाराचा गळा चिरला, तळोदा येथे घडली घटना. मकर संक्रांतीचा सण फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तिळगुळाचे लाडू आणि पतंग ही सणाची दोन खास वैशिष्ट्य आणि सर्वांनाच आवडणारी पतंग उडवण्याचा आनंद लहानपणापासून मोठ्यापर्यंत अनेक लोक घेतात. पण त्याच्या पतंगाच्या मांजा हा काहींसाठी प्राणघातकही ठरू शकतो. मांजाने हात कापला तर कधी रस्त्यावरून जाताना मांजामुळे गळा कापून लोक जखमी झाल्याच्या घटना आपण दरवर्षी ऐकतच असतो. यंदाही मकर संक्रांत सुरू होण्यापूर्वीच लोकांमध्ये पतंग उडवण्याचा उत्साह दिसत आहे. मात्र या पतंगाच्या मांजामुळे अनेक दुर्घटनाही होताना दिसत आहे. पतंगच्या मांजाने एका इसमाचा गळा चिरल्याची धक्कादायक घटना तळोद्यात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तळोद्याच्या बद्री कॉलनी येथे राहणारे अस्लम पिंजारी हे गुरुवारी घरून दुकानाकडे जात असताना दुपारी 2 वाजेच्या सुमारास बद्री कॉलनीजवळील एका मोकळ्या मैदानात लहान पोरं पतंग उडत होते. बाईकवरून जात असतानाच एका पतंगाच्या मांजा त्यांच्या गळ्याभोवती आवळला गेला आणि गळ्यावर चीर पडली. चीर एवढी खोल होती की रस्ता कडी पलीचे लोकांनी लागलीच मांजा काढल्याने तसेच अस्लम यांच्या बाईकचा स्पीड कमी असल्याने मोठी हानी झाली नाही. सदर पतंगासाठी नायलॉन मांजा वापरला तर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
सदरील बटरी कॉलनी आणि विक्रमनगर, मी बाईकवर जाताना माझ्या गळ्याला एक दोरा टाकला आणि ते जास्ती काही नुकसान झाला नाही, म्हणून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या आणि आपल्या परिवाराच्यावर लक्ष द्यावे.